नमस्कार, अलका बांगडे किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करणार आहे मिक्स भाजी. मिक्स भाजीमध्ये फुलकोबी, आलू आणि मटर. त्यानंतर फोडणीला जिरं मोहरी टाकायचं आहे आपल्याला. साहित्यामध्ये जिरं, मोहरी, गोडलिंबाचा पाला, कांदा, टमाटर, मिरची, सांबार, तिखट, मीठ, मसाला, धन लसूण आणि अद्रकचं खलबत्त्यामध्ये केलेला.
मसाल्यामध्ये काय आहे?
मसाल्यामध्ये काळा मसाला टाकला, धने जिरं टाकत आहे, घरी बनवलेला.
अच्छा, घरी बनवला होता तो काळा मसाला. अच्छा.
आता आपण पहिल्यांदा मोहरी टाकू यामध्ये. हां, मोहरी उडते म्हणून थोडंसं झाकून द्यायचं. आता जिरं टाकायचं आणि हिंग. हिंग हे झालं की लगेच गोड कढीपत्ता टाकायचा, त्यानंतर कांदा टाकायचा. आता आपण लसण, अद्रक, धने जिरं,
अच्छा, कांद्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट घालायची.
हम्म हां, आणि मग हे एक मिरचा म्हणजे ठेस सुटत नाही, आधी टाकलं तर ठेस येते ना, त्यामुळे याच्यात टाकायचं. आणि टमाटर पण. आणि आता हळद आणि मीठ टाकायचं की त्यामुळे टमाटर लवकर बघ छान नरम पडतात.
अच्छा.
आता मीठ टाकून द्यायचं आणि थोडं सांबार पण, म्हणजे भाजीला टेस्ट चांगली येतं. तिखट टाकायच्या आधी दाणे टाकून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये छान होतात हे दाणे. आणि आता तिखट टाकायचं आणि भाजी टाकायची. हे हे सगळं अर्धा किलो भाजीसाठी होतं.
अच्छा.
आणि आधी एक सांबार टाकला आपण तेलामध्ये, आता हा सांबार भाजी शिजल्यावर टाकायचा, म्हणजे छान टेस्ट येते.
अच्छा.
आता ही भाजी आपण अशा प्रकारे फोडणी घातली. आता ही याला पाणी सुटलेलंच आहे भाजीला. आता आपण याला यावर दहा मिनिटं हे झाकण झाकून ठेवायचं, म्हणजे दहा मिनिटात ही भाजी शिजणार. आता
अच्छा.
कमी कमी गॅस करून ठेवायची, म्हणजे छान कमी गॅसवर भाजी शिजते. कारण मोठी गॅस ठेवली तर ते पाणी आटून जाते आणि भाजी शिजायचीच राहते.
साधारण दहा मिनिटात शिजेल का?
हां, दहा मिनिटात शिजेल भाजी. हां, चल आता आपली दहा मिनिटात ही भाजी झालेली आहे. त्यात आपण भाजी शिजल्यावर सांबार टाकला तर भाजीला चांगली टेस्ट येते, त्यामुळे आत शेवटी पण सांबार टाकायचा आणि थोडं फिरवून घ्यायचं. सांबार टाकला म्हणून दोन मिनटं आपण ठेवून द्यायचं ना, गा भाजी गॅस बंद करायची.
अच्छा.
अशा प्रकारे आपण पुन्हा पुढची नवीन रेसिपी करून दा, दा, दाखवते तुम्हाला. तोपर्यंत नमस्कार.